नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पानेरे या गावामध्ये आलो आहे. पानेरे या गावामध्ये शांताराम पोकळे काका यांच्या काजूच्या बागेमध्ये आपण प्रवेश केलेला आहे. या बागेची पूर्वीची कंडिशन ही अतिशय खूप परिस्थिती गंभीर होती. म्हणजे ह्या बागेमध्ये जी झा काजूची झाडं होती त्या झाडांची अवस्था रोटा लागल्यामुळे ह्या पद्धतीनं अगदी झाडं अक्षरशः मरणावस्थेकडे गेली ते. आणि खूप लेट म्हणजे खूप कमी कालावधीमध्ये आम्ही ही बाग अशा पद्धतीने तयार केली की आमची भेटच खूप उशिरा झाली. पण भेट उशिरा झाल्यानंतर सुद्धा कृषिदूत बायो हर्बलचं Entokill आणि Oblyvam, Entokill म्हणजे काय तर त्याच्यामध्ये असणारे बिवेरिया बॅसियाना आणि मेटारायझियम हे जे फंगस आहेत त्या फंगसचा वापर करून त्या बागेमधला पहिल्यांदा रोटा आम्ही कंट्रोलमध्ये आणला. रोटा कंट्रोलमध्ये आणल्यामुळं जी झाडं मरणावस्थेकडे चालली होती त्यांना पुनरुज्जीवित करण्याचं काम ह्या एन्टोकिलनं केलं. त्याच्यानंतर आम्ही ह्या बागेमध्ये कलमांच्या मुळांच्या वरती ज्या अनावश्यक बुरशींची जी मोठ्या प्रमाणात वाढ झाली होती ती वाढ कंट्रोलमध्ये आणली. त्याच्यासाठी आम्ही मायक्रोरायझा दिला. मायक्रोरायझा दिल्यामुळं एकतर कलमांची मुळं व्यवस्थित झाली, अन्नद्रव्यांची जी काय साठवणूक होती ती व्यवस्थितरित्या पुरवठा चालू झाला आणि जे वाईट बुरशीची वाढ झाली ती बुरशी पूर्णपणे किल करण्याचं काम त्या मायक्रोरायझानं केलं. दुसरी गोष्ट, ॲस्टर नावाचा एक प्रोडक्ट आपण ह्या बागेमध्ये वापरला सुरुवातीच्या काळामध्ये. आता ह्या बागेमध्ये उत्पन्न काढून झालेलं असताना हा व्हिडिओ का करतोय तर लक्षात यावं की सुरुवातीपासून ते आपण उत्पन्न हार्वेस्टिंगपर्यंत काय केलं आणि कसं उत्पन्न वाढवलं. ज्या झाडांची कंडिशन नसताना अपेक्षा सुद्धा नव्हती की ह्या झाडांच्या मधनं एक पाच दहा हजारचं उत्पन्न निघल, म्हणजे त्या मालकाने सुद्धा त्या बागेची अपेक्षा सोडली होती. तरी सुद्धा आपली भेट झाल्यानंतर त्या बागेमध्ये आपण आपल्या मार्गदर्शनाखाली जी ह्या झाडांना ट्रीटमेंट केली त्या ट्रीटमेंटमुळे झा होणारा फायदा हा त्यांना आकर्षानं दिसून आला आणि त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना आर्थिक उत्पन्न चांगलं झालं. दुसरी गोष्ट की सुरुवातीच्या पिरियडमध्ये जे खतांचे डोसेस द्यायचे होते ते आम्हाला लेट भेट झाल्यामुळे आम्हाला ते खतांचे डोसेस देता आले नाहीत. आपण आता काय केलं की हे तीन प्रोडक्टवरती सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोटा कंट्रोल करायसाठी वर्षभरामध्ये त्यांना चार वेळा मी तीन तीन महिन्यानं Entokill दिलं. ह्या बागेमधला हंड्रेड पर्सेंट रोटा जवळजवळ कंट्रोल झालेला आहे. त्यामुळं जी आता तुम्हाला मी सुरुवातीला जी झाडं दाखवली त्या झाडांची अवस्था मागल्या जून महिन्यामध्ये खूप गंभीर होती. खूप कठीण परिस्थिती होती की ह्याच्यामधनं पालवी येईल का नाही, ह्याला मोहर येईल का नाही असं वाटत होतं. पण ते चेंज झालं फक्त रोटा कंट्रोल केल्यामुळं. आता ह्या वर्षी आपल्याला वेगळ्या पद्धतीने त्याला ट्रीटमेंट करून पुन्हा एकदा त्याच्यामधनं उत्पन्न कशा चांगल्या पद्धतीने काढता येईल ह्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. बागेची कंडिशन काय होती, बागेला आपण काय ट्रीट केलं, कसं दिलं, किती किती दिवसानंतर काय काय फरक पडला हे स्वतः मालक हे आता आपल्याला तुम्हाला स्वतः सांगतील.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, हे शांताराम पोकळे, राहणार मुक्काम पोस्ट पानेरे, नाट्यामधून पाच सहा किलोमीटर अंतरावरती का जे काय आहे सुरुवातीच्या झाडांची अवस्था हे स्वतः शेतकरी तुम्हाला सांगतील की ह्या स्व झाडांची अवस्था सुरुवातीच्या काळात काय होती आणि त्याच्यानंतर झाडांच्या मध्ये झालेला बदल हे त्यांच्या तोंडूनच तुम्ही ऐका.
काका, तुम्हाला जो अनुभव आला, सुरुवातीपासून आपण काय काय केलं, कसं कसं नियोजन केलं, त्या पद्धतीनं तुम्हाला कसा प्रकर्षानं उत्पन्नामध्ये चांगल्या पद्धतीनं वाढ झाली, त्याचं सगळं तुम्ही जसं नियोजनाची आखणी करून दिली, फवारणीचं म्हणा, खाली आपण त्याला Entokill दिलं, मायक्रोरायझा दिला, म्हणजे मायक्रोरायझा Oblyvam दिलं, ॲस्टरची केनं दिली, त्याच्यामुळं तुम्हाला झाडांच्यामध्ये झालेला बदल हा फक्त शेतकऱ्यांना, बाकीच्या शेतकऱ्यांना समजावा, हे शेतकऱ्याच्या तोंडानं शेतकऱ्याला आलेला अनुभव हे शेतकरी स्वतः मांडतायत. सांगा तुम्ही, बोला.
नमस्कार, मी शांताराम पोकळे. मोठं बरं, माझ्या बागेमध्ये संपूर्ण माझ्या झाडांची कंडिशन अशी की मी काटकं दिसल्यासारखी झाली होती, म्हणजे संपूर्ण ही गेली, पालव पानाचं नावच नव्हतं, म्हणजे काटकं होत चालली होती. पण साहेबांची आणि आमची एकदा एका बागेमध्ये तिकडे ओळख झाली आणि मी त्यांना म्हणालो की जरा साहेब जरा आमची पण बाग बघून घ्या. त्यांनी बघितले नाही. बघितल्यानंतर मग त्यांनी मला सांगितलं ना, बाबा याला मी सांगतो त्याबद्दल तुम्ही जर औषध देणार असाल तर त्यात बघूया आपण, फरक होईल, शंभर टक्के फरक करून दाखवतो. म्हटलं ठीक आहे. मग त्यांनी Entokill म्हणून पहिलं मला औषध दिलं. म्हटलं हे त्यांच्या मुंदात टाका. त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते मी औषध माझ्या झाडांच्या मुंदात दिलं. ते दिल्यानंतर एक पंधरा वीस दिवसानंतर मला झाडामध्ये फरक जाणवायला लागला, म्हणजे फुटवायला लागला. आणि ते असा फुटवा येत गेला की तो अजूनही माझ्या झाडांना फुटवा आहे. ते Entokill दिल्यानंतर दोन तीन वेळ मी पुन्हा पुन्हा हे केलं, कारण रोटाचं प्रमाण अतिशय असल्यामुळं दोन तीन वेळ मला तो डोस करावा लागला.
खरं आहे,
पण त्या तेवढ्या ह्याच्यामध्ये त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे आणि दिलेल्या औषधांनी आज माझ्या बागेचं चित्र बदल बदललेलं आहे, भरपूर काय बदललेलं आहे. आणि मी एक पाच दहा हजार रुपये मला मिळणं शक्य नाही असं मला दिसत होतं, कारण सगळी झाडं काटकं झाली आहेत, त्याच्यातून काय मला मिळेल की नाही माहीत होतं.
काही नव्हतं बागेमध्ये.
पण आज मी लाख सव्वा लाख रुपयाचा ह्या वर्षी, मग त्यांनी मला स्पष्ट सांगितलं होतं, या वर्षी का मी फक्त तुमच्या औषधाचे पैसे देईन तयार करून, पण पुढल्या वर्षी तुम्हाला त्याचं पीक येतं की नाही मी तुम्हाला हे करून गॅरंटी दिली आहे. आणि मला त्याची खात्री मिळाली, त्यामुळं मी तसं त्यांच्या बाबतीत एकदम सफिशियंट आहे.
ठीक आहे. आता आपण जे Entokill Entokill बरोबर आपण Oblyvam किंवा मायक्रोरायझा जो दिला, त्याच्यामुळे झालं काय की जी कलमांची मुळं, त्या मुळांच्या मुळं जी काही सगळे ब्लॉक झालते ते मुळं परत चालू झाली आणि त्याच्यामुळे व्हाईट रूट वाढले.
अगदी हो, चालू झाली,
त्याच्यानंतर आपण ॲस्टर दिलं, ॲस्टर दिल्यामुळे वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी वाढली, सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढलं, त्याच्यामुळे आपल्याला उत्पन्नामध्ये तुमच्या बियांची साईज आणि ह्याच्यामधला झालेला जो फरक आहे तोही शेतकऱ्यांना समजावा.
साईज वाढली, साईज वाढली, फरक आहे. नाही नाही फरक आहे. मग यांची साईज माझी माझी चार नंबर वेंगुर्ला ही गावठी वेंगुर्ल्यासारखी माझी अवस्था होती, गडान लागायची.
हां
पण आत्ताची माझी चार नंबर वेंगुर्ला सात नंबरच्या लायकी झालेली आहे, एवढा फरक आहे.
हां, बरोबर, फरक पडला, हा प्रकर्षानं फरक जाणवला तुम्हाला.
वेंगुर्ला सात तर आहेच, ती चांगली एवढी रोट्यासारखी आहे, पण चार नंबर ही त्या त्याचीही वाढ झाली चांगली, त्याची बी चांगली झाली.
हो, बरोबर आहे, बरोबर बरोबर. आता इथून पुढं खतांचे डोसेस हे आपण सगळं नियोजन करायला लागलोय. खतांच्या डोसेसपासून ते फवारणी अगदी हार्वेस्टिंगपर्यंत त्या वर्षीपासून आपण ते नवीन नियोजन करतोय आणि सुरुवात करतोय.
हो हो, अगदी नियोजनप्रमाणे सर्व करणार. तुम्ही नियोजन कराल त्या पद्धतीप्रमाणे आम्ही बागेत तसं हे करणार.
हां, ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही तुमचं मनोगत व्यक्त केलात त्याच्याबद्दल धन्यवाद. नमस्ते.